स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून पर्यावरण संवर्धनासाठी सुरू झालेल्या दंडकारण्य अभियानांतर्गत वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तालुक्यातील एकशे एकाहत्तर गावे, दोनशे अठ्ठावन्न वाड्या व विविध वस्त्यांवर महिला भगिनींनी मोठ्या आनंदात व उत्साहात पंचवीसशे पंचवीस वटवृक्षांचं रोपण व पूजन करून वृक्ष संवर्धनाचा मंत्र राज्याला दिला आहे. महाराष्ट्र राज्याचे वरिष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात व आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली दंडकारण्य अभियान समिती व अमृत उद्योग समूह यांच्या सहकार्याने आणि नागरिकांच्या सहभागातून दंडकारण्य अभियान ही पर्यावरण संवर्धनाची चळवळ बनली आहे. प्रकल्प प्रमुख दुर्गाताई तांबे व कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या नेतृत्वाखाली याही वर्षी तालुक्यातील एकशे एकाहत्तर गावे, दोनशे अठ्ठावन्न वाड्या व विविध वस्त्यांवर दोन हजार पाचशे पंचवीस वटवृक्षांचं रोपण व पूजन महिलांनी केलं असून या वटवृक्षांची संवर्धनाची जबाबदारी स्थानिक महिलांनी उचलली आहे.